तर नमस्कार मित्रांनो, तर साहिल शेट आपला छकडा ओढतोय. आता आपण अं, राजाला आणि सवयला चालवायला घेऊन चाललोय. तर उजवीने चालून आणला होता आणि आता डावीने घेऊन चाललोय. तर आपलं साहिल शेट नियोजनचा बादशाह. आता इथं राजाला मस्तपैकी धुवून बांधलाय. तर आता बघा कसा उड्या हाणतोय. तर आता चला आपण जाऊया त्याला घेऊन चालवायला. बघा मस्तपैकी फ्रेश केला आणि इथं सवयीला बांधला होता, तो सुटून गेला. चल बघा, आणि मस्तपैकी घरी आणून बांधला आणि कुट्टी वगैरे टाकून आता निवांत खाऊन उभा उभा राहिला आहे. तर आपण जवळ गेले की बघा, आता ही अर्धीच कुट्टी खाल्ली आणि अर्धी ठेवली आहे. तर हे बघा आपल्या पाठीमागं येतोय. तर आता त्या चांगलाच प्रयत्न आपण चालू केलेत आणि लवकरच आपण त्याला फेरा काढूया. आणि आपल्या गावाच्या जवळ पाच किलोमीटरवरती गाव आहे, तर तिथं महाशिवरात्रीनिमित्त मैदान होतं आहे. तर बघू त्या मैदानाला आपण अं, फेरा काढण्यासाठी नेऊया. मैदान करायचं नाही पण फेरा म्हणून तर नेऊया तिथं आपण आणि काढूया फेरा. न नशीब तर आपलं उजाळ तर उजाळ, आपला सरळ येऊ द्या गाडी, शेवट काही ना, पण आपल्या फक्त सरळ आलं पाहिजे, व्यवस्थित आलं पाहिजे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की हा नाद आपण केला आहे तर अं, काय म्हणजे वादावाद नाही आणि काय ना, फक्त आपला नाद होता म्हणून आपण घेतला आहे. तर आपल्या मामांचं लय मोठं सहकार्य आहे. आता मामांचं आपल्या सांगलं एवढं कौतुक कमीच आहे. तर नक्कीच तुम्हाला पुढं सांगू आपण कसं कसं आपण राजा घेतला आणि काय संघर्ष केला ते. तर हे बघा आता मस्तपैकी राजाला बाहेर बांधून घेतला आहे. आता दिवस मावळायला लागला आहे, त्यामुळं आणून बांधला आणि आता त्याला ठेवूया आपण. आता संध्याकाळी पेंड खुराक आपण आणला होता, महाराष्ट्र केसरी म्हणून एक मिळतो, डाळी सतरा प्रकारची डाळी असतात, पण ती एक दोन दिवस खाल्लं आणि त्यानंतर काय खात नव्हता. म्हणून आपण त्याला तिकडं पहिलं मालकांच्या घरी म्हणजे आपले चुलत मामा त्यांच्याकडं गोळी पेंड आणि खपरी पेंड ठेवत होते, ते खात होता. म्हणून आपण आता गाभण जनावरांची पेंड ठेवतो, त्याला खातोय तो. डॉक्टर म्हणले ठेवा, काय अडचण नाही, आणि ते महाराष्ट्र केसरी पण खाद्य ठेवा, पण ती ठेवून बघितलं तरी पण खात नाही आता, पण गोळी पेंड खातोय. तर आपलं त्याच्यावर चालू आहे आपण मस्तपैकी. आता आपल्याकडे चांगला रुटीन लागला आहे. राजाला आता आपण घेतला ह्या आपल्या दुसऱ्या गोट्यामध्ये. तर हे बघा इकडं आपण मस्तपैकी त्याला असं शेड नेटन वेग साडी लावून पॅक करून टाकली. इकडं आपल्याकडं बऱ्या प्रकारचं थंडी वाजते चांगली आणि देशी जनावरांना तर जास्त प्रकारे थंडी लागते, त्यामुळं इकडं बघा मस्तपैकी आपण आता शेड वगैरे चांगलं स्वच्छ करून नेट बांधून घेतले, जेणेकरून त्याला थंडी जास्त प्रकार लागणार नाही. आणि ही बघा ही साईड आपण घेऊया उद्या पॅक करून, ते तुम्हाला बघायला मिळेल. तर बघा आता राजाला आपण पेन ठेवून आता मस्तपैकी राजा आपला रवंथ करत बस उभा राहिला आहे. आणि एवढी साडी पुरली आपण इथं लावली. तर ही बघा तर इकडून नाही जास्त हवा येत, पण इकडं पाठीमागून साईडनं जास्त थंडी लागते, त्यामुळं आपण घेतलं बांधून मस्तपैकी. तर आपण राजाला धूर केला होता, म्हणजे लिंबाचा पाला टाकून मच्छर अं, जास्त असल्यामुळं आपण अं, धूर करून घेतला होता, पण आता ते व्हिडिओ का आपल्याला जमलं नाही काढायला. तर बघा.